श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण डेली युजसाठी खूप सुंदर असे पांढरे मणी वापरून, मोती वापरून मंगळसूत्र तयार करणार आहोत. त्यासाठी मी ही गोल्डन कलरची तार घेतलेली आहे. एक तार ही पातळ घेतली व ती दुसरी जाड घेतलेली आहे. त्याचबरोबर पांढऱ्या कलरचे येथे आपण मोती घ्यायचे आहेत आणि काळ्या मण्यांची मंगळसूत्राची चेन घेतलेली आहे. हे पहा, हे असे पांढरे मोती घेतलेले आहेत. खूप सुंदर आणि छान असे डेली युजसाठी आज आपण मंगळसूत्र तयार करूया. त्यासाठी ह्या मण्यांचा आपण वापर करणार आहोत व ही मंगळसूत्र आहे हे काळे काळ्या मण्यांचे. चला तर आपण तार कट करून घेऊया. हे पहा, एवढी तार मी घेतलेली आहे. यामध्ये आपण गोल्डन जी पातळ तार आहे ती वापरून व मणी वापरून खूप छान असे मंगळसूत्र तयार करूया. हे पहा, ही मी तार कट करून घेतलेली आहे, ही जी पातळ तार आहे ती. व आता आपण काळे मंगळसूत्र या पेंडंटमध्ये गुंतवण्यासाठी येथे एक कडी किंवा हुक तयार करून घ्यायचा आहे व जी पातळ तार आहे ती त्या हुकाच्याच खालच्या साईडला व्यवस्थित अशी दोन तीन वेढे देऊन घ्यायचे आहे. दोन तीन वेढे त्याला द्यायचे जाड तारेला या पातळ तारेचे. व ही जी पातळ तार आहे त्याच्यामध्ये आपण सहा ते सात मणी ओवायचे. सात मणी आपण ओवूया व जी जाड तार आहे त्यामध्ये एक मणी ओवायचा आहे आणि त्या एक मण्याला आपण ह्या सात मण्यांचा गोल वेढा असा करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता, हे असं आपण करून घ्यायचं आहे. ह्या एक मणी आहे व त्याला ह्या सात मण्यांनी आपण असा गोल करून घ्यायचा व तिथे टोकाला आपण त्याचे दोन तीन वेढे घ्यायचे व दोन दोन मणी सोडून ही तार आपण खालच्या जाड तारेमध्ये गुंतवून घ्यायची आहे. हे पाहू शकता, हे असं आपण करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपण अजून तीन गोल असेच तयार करून घ्यायचे आहेत पांढऱ्या मण्यांचे. हे पहा, हा एक मणी आपण इथं ओवून घेतला आहे. आता आपण या तारेमध्ये पुन्हा सात मणी ओवून याच पद्धतीने गोल तयार करायचा व त्याच्यातले दोन दोन मणी सोडून गोल्डन तारेने खालच्या जाड तारेला त्याचे वेढे घ्यायचे आहेत. डेली युजसाठी खूप छान असे पेंडेंट आज मी तुम्हाला तयार करून दाखवत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर असे डेली युजसाठी मंगळसूत्र कसे तयार करायचे याचे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मी पंधरा ते वीस प्रकारचे मंगळसूत्र तुम्हाला तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा, आता आपण अजून एकदा त्याच पद्धतीने सात मणी ओवून घ्यायचे आहेत व त्याचा एक वेढा जाड तारेला घ्यायचा आहे, म्हणजे आपलं जे पेंडंट आहे ते व्यवस्थित राहते.
खूप सुंदर असे पांढऱ्या मण्यांपासून आपण पेंडेनास तयार करणार आहोत. मी याआधीसुद्धा ह्या पांढऱ्या मण्यांपासून हिरवे लाल मणी वापरून खूप छान छान असे पेंडेन तयार केलेले आहेत. त्याची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. खूप सोप्या पद्धतीने काळे मणी व गोल्डन मणी वापरूनसुद्धा खूप छान छान असे पेंडेन तयार केलेले आहेत. हे पहा, हे आपले पेंडेन तयार झालेले आहे. जी आपली एक्स्ट्राची तार आहे ती आपण कट करून घ्यायची आहे व दुसऱ्या साईडलासुद्धा आपण कडी तयार करून घ्यायची. कडी आपल्याला काळे मणी ओवून घेण्यासाठी कडी तयार करायची आहे. तुम्ही ते दोरा वापरूनसुद्धा काळे मणी त्यामध्ये ओवू शकता. हे पहा, आता ही तार आपण अशी फिरवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला यामध्ये काळे मणी ओवता येतात किंवा पेंडेन तयार करता ये काळे मणी ओवता येतात किंवा रेडीमेड जी चैन आहे तीसुद्धा आपल्याला यामध्ये ओवता येते. हे पहा, ही काळ्या मण्यांची चैन आहे ते आपण यामध्ये गुंतवून घ्यायचे आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, हे आपण असे गुंतवून घेतलेले आहे काळे मण्यांचे. तुम्ही येथे या कडीमध्ये दोरा लावून दोरा गुंतवून मणीसुद्धा होऊ शकता. या पद्धतीने हे पेंडेंट तयार झालेलं आहे. आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. हे पहा, हे वेगवेगळे पेंडेंट मी तयार केलेले आहेत. खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्र आज आपण तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ, या सर्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, पाहू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.